नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कसं काय वाटतं ट्रॅक्टर चालवा तुला?
चांगलं वाटतं.
ॲव्हरेज वगैरे कामाची क्वालिटी कशी?
चांगली.
चालवायला कसं आहे? आरामदायक, ताकदीने कसं आहे?
मस्त.
होय होय, त्यात काही चेंजेस करायला पाहिजे ट्रॅक्टरमध्ये असं काय वाटतं?
शिकते केलं इथं. हां. काहीच नाही.
एकदम ओके, चालतंय उरका काम मग.
हां.
तर मित्रांनो, आपल्या ट्रॅक्टरवर शेतकरी दादाच बसले, त्यांच्याकडे स्वतःचा सातशे चोवीस आहे, पण त्यांचा सातशे चोवीस हा साडेचार फूट आहे, त्यामुळे तो तुरीत पाळीला बसत नाही, त्यामुळे त्यांनी आपला ट्रॅक्टर आणलेला आहे. त्यांच्या ट्रॅक्टरपेक्षा सातशे चोवीसपेक्षा कधी बेस्ट ट्रॅक्टर आहे असं बोलतायत ते, कारण फोर व्हीलर असल्यामुळं ट्रॅक्टरला ताकद जास्त भेटते आणि फोर व्हीलरचा हाच फायदा आहे मित्रांनो, ते एक नंबर काम होतं आहे आणि कामाला क्वालिटी राहते. आता तुम्ही पाहू शकता इथून ओल्यामध्ये उडीत केलेला आहे, टायर ट्रॅक्टरचा टायर वगैरे गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टरवर तीन दगड मांडलेले आहेत, पण कशा प्रकारे ट्रॅक्टर ओढतोय म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि ट्रॅक्टर तीस एच पी ट्रॅक्टर आहे, तीस एच पी ट्रॅक्टर असून सुद्धा एकदम बजेटमध्ये एकदम मस्त चालतोय ट्रॅक्टर. आणि या किमतीच्या रेंजचा जर हिशोब केला तर एकदम बजेटमध्ये मित्रांनो ट्रॅक्टर आहे हा. जी साडेपाच लाखाला तुम्हाला आज ट्रॅक्टर कोण देत नाही, साडेपाच लाख किंवा पाच वीस सत्तरपर्यंत किंमत जाते या ट्रॅक्टरची. तर काल कमेंट आली होती तुमचे अवजार कुठले कुठले वापरता तुम्ही. तर मित्रांनो, हे जे पाळीचं अवजार आहे, पाळी किंवा काकऱ्या पाळी, मोगाडा पाळी, तर हे अवजार आपलं इंदो इंदापूरचं आहे. आपण तिकडनं अवजार आणले, कारण मिरजगाव जरी खूप मोठी अवजाराची बाजारपेठ असली तरी ही ही क्वालिटी मिरजगावच्या अवजारांमध्ये निघत नाही. आता तुम्ही पाहू शकता टोटली हार्ड रान आहे, उडीदन उडीद होता मध्ये, काकऱ्या मारायची गरज नाही पडली, डायरेक्ट पाळी पडती. आणि पेरणी यंत्र पाहायला गेलं तर पेरणी यंत्र मुख्यतः आपलं शहर टाकळीचं आहे, कारण विषय त्यांच्याकडे असा आहे की ते स्वतः पेटी मॉडिफाय करताय, स्टीलची पेटी. मग त्यांनी जर पेटी स्वतः मॉडिफाय केली तर जसे आपण ऑर्डर देतो की रुंदी कमी जास्त वगैरे, तर ते तसं बनवून भेटतं आपल्याला. तर त्याच्यामुळं आपण ते Guru datt agro इकडनं पेरणी यंत्र आणलेलं आहे. आणि ऊस बांधायचं रेजर जे आहे ते रेजर आपलं काष्टी साईडचं आहे, गणेश इंजिनिअरिंगमधून. बिगर फोडताही त्याची डायरेक्ट रेजरनी बांधणी करायची जमती, मग त्याची रेट कमी जरा थोडीशी बांधणीसाठी. मग ते आपण रोटर जास्त वापरतो, रोटरला Gk कंपनीचा रोटर आहे आपला, Gk agro बारामतीचा, तर ते एक रोटर वापरतो मित्रांनो आपण. आणि दुसरं पाहायला गेलं तर नांगर शुभम ॲग्रोचा आहे. नांगर आपल्याकडे एक आठ इंची कुबोटा एकवीसचाच आहे आणि आता तो आपल्याला चेंज करून बारा इंची घ्यायचा आहे. परत पेरणी यंत्र एक आपण नवीन ऑर्डर केलेले, ते आज किंवा उद्या येऊन जाईल आपलं. ते पेरणी यंत्र तीन फुटा ऊस म्हणजे चार फुटचा ऊस असेल तर त्यात खत पेरणी करायला, परत त्याचे कट होत आहेत असे सेपरेट सेपरेट, पंधरा इंची पाच फणी घेतलं आहे आपण, पण त्यामध्ये तीन फुटावर एक कट पडतो, चार फुटावर एक कट पडतो, छत्तीस इंच अठ्ठेचाळीस इंचवर. मग तशी ती फ्रेम कट झाल्याच्या नंतर पाहिजे तशी पेरणी करायला जमते. आणि त्या शहर टाकळीवरून घेण्याचं मुख्यत्वे कारण हेच आहे की ती पेरणी यंत्र म्हणजे वरची जी पेटी आहे त्याच्यातसुद्धा अंतर आपल्याला कमी जास्त करायला जमतं. आणि स्टीलची पेटी आहे, टोटल शंभर टक्के I S आयमधली पेटी येते, त्याच्यामुळं मग आपण तिकडनं अवजार घेतो पेरणीचे सगळे. कुबोटा एकवीसलाही आपण तिकडनंच अवजार आणले होते. तर मित्रांनो, तुम्हाला कोणाला अवजार वगैरे काय घ्यायचे असतील तर आपण तुम्हाला एकदम आपलं कॉन्टॅक्ट पण बऱ्यापैकी आहे, आपण तुम्हाला होलसेल रेटमध्ये जे चालू आहे रेट त्या रेटमध्ये दुकानदाराला भेटतं त्या रेटमध्ये तुम्हाला शंभर टक्के हे करू, घेऊन देऊ. कांदा पेरणी झालं, हे झालं, तुम्हाला एकदम बजेटमध्ये अवजार आपण तिथून घेऊन देऊ. प्लस रोटर जर असेल तर रोटर ही आपल्याला एकदम बजेटमध्येच घेऊन देऊ आपण, काही अडचण नाही. आणि त्यामध्ये आपलं एक शेतकरी म्हणून एक ही आहे आपलं एक शेतकरी बंधू म्हणूनच समजायचं तुम्ही की आपल्याला कसलं कमिशन वगैरे खायचं नाही आणि कमिशनमध्ये आपण हे पण करत नाही, आपल्याला त्याची गरज नाही, आपल्याकडं आहे ते देवाने खूप दिलेलं आहे आपल्याला मित्रांनो. त्यामुळं जर तुम्हाला अवजार वगैरेच काय घ्यायचे असेल तर आपण तुम्हाला सजेशन कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट पण लावून देऊ चांगलं. तुमच्या व्यवहारात तोडपाणी होत नसेल तर आपल्या शब्दावर काही तुमचं तोडपाणी रखडलं असेल ते तोडपाणी पण होऊन जाईल. तर मित्रांनो धन्यवाद. तुम्हाला काही कमेंट वगैरे करायचे असतील, विचारायचं असेल तर तुम्ही शंभर टक्के सांगा, तुम्हाला त्याचं शंभर टक्के उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि Guru_datt agro आणि Gk_agro रोटरचा तुम्हाला नंबर कमेंटमध्ये देऊन टाकेल मी, आपलं डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. त्याचा माझा वैयक्तिक फायदा नाही आहे, व्हिडिओ आपले चांगले बऱ्यापैकी व्हायरल होत आहेत, तर प्रत्येक कमेंट ती कुठला आहे, कसा आहे, काय आहे, तर तुम्हाला घ्यायचं असेल तरच तुम्ही कॉन्टॅक्ट करा. म्हणजे त्या हिशोबाने की आपला फोर्स नाही आहे, तुमच्या हिशोबाने तुम्हाला घ्यायचं असेल, माझ्या हिशोबाने हे अवजार एकदम एकदम सुटेबल आहे ट्रॅक्टरला. मग तुम्ही पाहू शकता, घ्यायचं असेल तर नंबर कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये सेंड करतो आहे मी. धन्यवाद.